नमस्कार, मी पल्लवी. आज आपण आंध्रा स्टाईल दाल पोप्पू सांबार तयार करूया. हे सांबार तुम्ही भातावर घेऊ शकता किंवा इडली करताना सुद्धा करू शकता. हे सांबार करण्यासाठी या प्रकारची हिरवी वांगी आणि जांभळी वांगी घेतली आहेत. या प्रकारची सात ते आठ वांगी चिरून घेतली आहेत. ही वांगी अगदी बारीक न चिरता मोठे मोठे तुकडे करायचे आहेत. दोन टोमॅटो चिरून घेतले आहेत. चार कांदे उभ्या आकारात चिरून घेतले आहेत. या कुकरमध्ये अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घातली आहे. या दोन्ही डाळी आता स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. एक चमचा हळद घातली आहे. आता चवीप्रमाणे मीठ घातले आहे. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन चमचे जिरे आणि चिरलेले कांदे घालूया. चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि चिरलेले टोमॅटो घातले आहेत. आता आपण चिरलेली वांगी यामध्ये घालूया. या सांबारामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारच्या फळभाज्या घालू शकता. आता या कुकरमध्ये दोन तांबे पाणी घालते. चवीप्रमाणे थोडासा गूळ घातला आहे. हा कुकर गॅसवर दहा ते पंधरा मिनिटे ठेवूया. पंधरा मिनिटांनी मी गॅस बंद केला आहे. कुकरची वाफ गेल्यावर याचे झाकण बाजूला काढायचे आहे. आता आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचे आहे. हे सांबार पाच मिनिटे चांगले उकळूया. हे बघा, आता सांबार चांगले उकळले आहे. यामध्ये आता फोडणी घालते. हे सांबार अगदी पातळ करू नका, मध्यम प्रमाणातच ठेवा, दाटसरच ठेवा. फोडणीचे साहित्य: थोडेसे तेल, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा हिंग, एक सुकी मिरची इत्यादी. आता आपले आंध्रा स्टाईलचे दाल पोप्पू सांबार तयार आहे. हे सांबार चवीला खूपच छान लागते. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.